या संदर्भातली आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या संदर्भात अंजली दमानिया आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
उज्ज्वल निकम यांचे चिरंजीव जे आहेत त्यांनी धनंजय मुंडे यांचं बेल ऍप्लिकेशन फाईट केलं होतं. तर खरं न्यायाच्या भाषेत त्यांना ही केस घेता येत नाही, त्यांना रिक्यूज करावं लागतं. पण धनंजय देशमुख आणि देशमुख कुटुंब यांचा प्रचंड विश्वास उज्ज्वल निकम यांच्यावर आहे. आणि खरं बघायला गेलं तर उज्ज्वल निकम यांची क्रेडिबिलिटीवर आपण कोणीच शंका घेऊ शकत नाही. आणि मला असं वाटतं ते अतिशय मुद्देसूद मांडतात आणि न्याय देण्याचा प्रयत्न ते नक्की करतील असं मला देखील वाटत होतं. पण मला असं वाटतं माझ्या मागण्यापेक्षा धनंजय देशमुखांना काय हवं, त्या कुटुंबाला काय हवं हे जास्त महत्वाचं होतं.
दोन तीन महत्वाचे प्रश्न आहेत. एक तर काहीतरी निर्णय सरकारने घेतला याचा अर्थातच मी स्वागत करीन, पण जो सातवा आरोपी आहे, जो खुनी आहे, तो गायब आहे. यांना अनेक जणांना मी कॉन्टॅक्टही केलेलं आहे की तुम्ही सांगा की आम्ही केंद्र सरकारला विचारूया का. बजरंग अप्पा सोनवणे बीडचे खासदार यांनी अमितभाई शाहची ही दोनदा भेट घेतलेली आहे की आम्हालाही सहकार्य करायची आमची पूर्ण तयारी आहे. आम्हाला ह्याच्यात कुठलंही राजकारण आणायचं नाही. बीडमधल्या दोन्ही कुटुंब आणि परभणीचं कुटुंब या तीन कुटुंबाला न्याय हा मिळालाच पाहिजे.